तुम्हाला माहीत आहे का, पोटाचा कॅन्सर हा असा आजार आहे की त्याची सुरुवातीची लक्षणं साध्या गॅस, ॲसिडिटी किंवा अपचनासारखी वाटतात. पण वेळेत ओळखलं नाही तर जीव धोक्यात येऊ शकतो. आज आपण जाणून घेणार आहोत पोटाच्या कॅन्सरची सुरुवातीची लक्षणं, कारणं आणि उपचार, जे कदाचित तुमचं जीवन वाचवू शकतील. 1. ओळख. पोटाचा कॅन्सर म्हणजे काय? पोटाचा कॅन्सर म्हणजे पोटाच्या आतील भिंतीवरील पेशींमध्ये झालेला कर्करोग. हळूहळू तो पोटाचा मोठा भाग व्यापतो आणि इतर अवयवांपर्यंत पसरू शकतो. जगभरात लाखो लोक दरवर्षी यामुळे बाधित होतात. कधी तुम्हाला जेवणानंतर पोटात जडपणा किंवा सतत उलटीसारखं वाटतं का? सावधान, हे केवळ अपचन नसून काही गंभीर सुरुवात असू शकते. 2. सुरुवातीची लक्षणं, जी दुर्लक्षित करू नयेत. सतत अपचन किंवा ॲसिडिटी, पोटात जडपणा, फुगलेपणा, सतत मळमळ किंवा उलटी, थोडं खाल्लं तरी पोट भरल्यासारखं वाटणं, अनपेक्षित वजन कमी होणं, काळसर किंवा रक्तमिश्रित शौच, अशक्तपणा आणि थकवा. ही लक्षणं 1-2 दिवस राहिली तर चालतात, पण आठवडेभर राहिली तर त्याकडे दुर्लक्ष केल्यानं मोठा धोका ओढवू शकतो. 3. पोटाचा कॅन्सर होण्याची कारणं काय आहेत? जास्त मीठ, लोणचं किंवा धूम्रपान केलेलं किंवा जळलेलं अन्न सेवन, धूम्रपान व मद्यपान, H. Pylori बॅक्टेरियाची संसर्ग, लठ्ठपणा आणि अयोग्य जीवनशैली, कुटुंबातील कॅन्सरचा इतिहास. तुम्ही रोजच्या जेवणातली ही सवय बदलली तर कदाचित कॅन्सरचा धोका निम्मा होऊ शकतो. 4. तपासणी आणि निदान. एंडोस्कोपी म्हणजे पोटाच्या आत कॅमेराद्वारे पाहणे. बायोप्सी म्हणजे ऊतींचे नमुने तपासणे. CT scan म्हणजे कॅन्सर किती पसरलाय ते जाणून घेणे. वेळेत केलेली तपासणी म्हणजे अर्धा इलाज झाल्यासारखं आहे. 5. उपचार पद्धती. शस्त्रक्रिया म्हणजे कॅन्सरग्रस्त भाग काढून टाकणे. किमोथेरपी म्हणजे औषधांद्वारे कॅन्सर पेशी नष्ट करणे. रेडिएशन थेरपी म्हणजे विकिरणाने कॅन्सर कमी करणे. टार्गेटेड थेरपी म्हणजे विशिष्ट पेशींवर थेट उपचार. 6. प्रतिबंधक उपाय. ताजे आणि पौष्टिक अन्न खा. धूम्रपान आणि मद्यपान टाळा. फळभाज्या जास्त खा. H. Pylori तपासणी करून घ्या. आरोग्य तुमच्या हातात आहे. वेळेत ओळखा, योग्य उपचार घ्या आणि जीवन वाचवा. जर ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओ लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचवा आणि आरोग्यविषयक अशाच माहितींसाठी चॅनल सबस्क्राईब करा.